सावंत सर्वांचं, सर्व पत्रकारांचं हार्दिक स्वागत करते. सनातन संस्थेची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली या परशुराम भूमीमध्ये झाली आणि संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष आता सुरू आहे. योगायोगाने श्री राम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष श्री परमपूज्य स्वामी गोविंदगिरी देव महाराज यांचा अमृत महोत्सवी वर्षही यावर्षी साजरी होत आहे. तर या निमित्ताने पण पर्वरी येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे सोहळ्याचा, ज्याच्यामध्ये परमपूज्य स्वामीजींचा सन्मान सोहळा पण असणार आहे. तर त्यानिमित्ताने आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री चेतन राजहंसजी आहेत, तसेच गीता परिवाराचे महासचिव श्री सुभाष नाईकजी हे पण उपस्थित आहे. मी श्री चेतन राजहंस यांना विनंती करते की त्यांनी पुढचा भाग घ्यावा.
सर्वांना नमस्कार. आपल्या गोव्याच्या भूमीमध्ये स्थापन झालेली सनातन संस्था संपूर्ण भारतात गेल्या पंचवीस वर्षांपासून हिंदू धर्माचे एक तेजस्वी कार्य करत आहे. सनातन धर्माचा प्रचार, सनातन धर्माचं रक्षण आणि समाजाला अध्यात्म शिकवणं या क्षेत्रात संस्था कार्य करते. खरं म्हटलं तर गेली पंचवीस वर्ष म्हणजे एक प्रकारे समाजाच्या आध्यात्मिक सेवेची ही पंचवीस वर्ष आहेत. आणि हा जो पंचवीस वर्षांचा प्रवास झाला संस्थेचा, तर हा प्रवास अनेक संकटातून झाला, अनेक चांगल्या सकारात्मक गोष्टीतून झाला आणि त्या पंचवीस वर्षांच्या प्रवासाच्या संदर्भात एक त्याची आठवण एक गोमंतकातली सनातन संस्थेची शुभचिंतक मंडळी आहेत, साधक मंडळी आहेत, त्यांच्या सहभागातून साजरी व्हावी या दृष्टीने सनातन संस्थेचा रौप्य महोत्सवी सोहळा पर्वरी येथे तीस नोव्हेंबरला आयोजित करण्यात आला आहे. मगाशी ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे shriram जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष आणि shriram जन्मभूमीच्या लढ्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता असे स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांचंही हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. तर आमची सनातन संस्थेचे आणि गोविंदगिरी महाराजांचे संबंध फार पूर्वीपासून होते. त्यांचा amrit mahotsav आम्हाला गोव्यात यावर्षी आयोजित करायचा होता. तर या निमित्ताने आम्ही एक विचार केला की सनातनचा raupya mahotsav आणि परमपूज्य स्वामीजींचा amrit mahotsav हा एकत्रित आपण आयोजित केला तर सर्वच गोमंतकीयांसाठी ती एक पर्वणी असेल. आणि हाच दुग्ध शर्करा योग लक्षात घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.
गोमंतकाचे माननीय मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत यांच्या शुभ हस्ते स्वामीजींचा सन्मान केला जाणार आहे. आणि या कार्यक्रमाला केंद्रीय ऊर्जा मंत्री, ऊर्जा राज्यमंत्री श्री श्रीपाद भाऊ नाईक, गोव्याचे पर्यटन मंत्री श्री रोहन खवंटे आणि आमदार मंडळी उपस्थित असणार आहेत. सनातन संस्थेच्या आध्यात्मिक उत्तराधिकारिणी श्री शक्ती सौ बिंदा सिंगबाळ याही या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत ज्यांनी राम मंदिरासाठी योगदान दिलं असे परमपूज्य गोविंदगिरी महाराज यांचं जे जाज्वल्य आणि तेजस्वी मार्गदर्शन या कार्यक्रमाचं मुख्य वैशिष्ट्य असणार आहे. कारण आज भारताला स्वातंत्र्य मिळालंय, रामराज्य मिळालेलं नाही. त्यामुळे राष्ट्र मंदिरापासून रामराज्यापर्यंतचा जो भावी विचार आहे, जो संदेश आहे, तो देण्यासाठी परमपूज्य गोविंदगिरी महाराजांचं मार्गदर्शन या कार्यक्रमाचं मुख्य वैशिष्ट्य असणार आहे. त्यामुळे मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व पत्रकार बंधूंना आवाहन करेल की या पत्रकार परिषदेच्या वार्ता आपण सगळीकडे आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रातून प्रकाशित कराव्यात आणि गोमंतकीय जनतेपर्यंत या कार्यक्रमाला येण्यासंदर्भातला संदेश पोचवावा. सनातन संस्थेची पंचवीस वर्ष झाली. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे की यावर्षी आम्ही पंचवीस वर्ष झाल्याबद्दल सोहळा आनंदाचा हा एक उपक्रम वर्षभर राबवला आणि या अंतर्गत सनातन संस्थेने ठिकठिकाणी निशुल्क तणावमुक्तीची प्रवचनं, व्यसनमुक्तीची प्रवचनं, आनंदी जीवनासाठी अध्यात्म या विषयावर प्रवचनं, मुलांसाठी बालसंस्कार वर्ग, किशोर मुलांसाठी सुसंस्कार वर्ग, युवकांसाठी व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा अशा प्रकारचे अनेक उपक्रम आम्ही राबवले आणि वर्षभर सतरा राज्यांमधनं आम्ही हे उपक्रम राबवले. या कार्य उपक्रमांची इतिश्री म्हणजे हा मोठा raupya mahotsav सोहळा गोमंतकात होत आहे. या निमित्ताने भारतीय सेना, विविध राज्यांची पोलीस दलं, पत्रकार बंधू, विविध खाजगी आस्थापनं, सरकारी कार्यालय, शिक्षक, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यासाठी आम्ही तणावमुक्तीच्या कार्यशाळा घेतल्या. या सगळ्या निशुल्क घेण्यात आल्या. युवकांमध्ये आपण सगळे जाणतो की व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढतंय, तर या युवकांना योग्य दिशा देण्यासाठी व्यसनमुक्तीच्या कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या. एकूणच समाजातनं या सगळ्या उपक्रमांना उत्कृष्ट असा प्रतिसाद होता आणि raupya mahotsav हा खऱ्या अर्थाने समाजाला, जो दुःखी समाज म्हणे त्याला आनंदी बनवण्यासाठीचे सगळे उपक्रम आम्ही या काळात राबवले.
मला आशा आहे की हा तीस नोव्हेंबरला परवरी येथे होणारा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा गोमंतकीयांना एक आनंदाची पर्वणी घेऊन येईल. परमपूज्य स्वामी गोविंदगिरी महाराजांचं सानिध्य, आशीर्वचन आणि दर्शन या निमित्ताने मिळणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही आपल्या सगळ्यांना विनंती. आता पुढची भूमिका गोमंतकात जो गीता परिवार कार्यान्वित आहे, जो परमपूज्य गोविंदगिरी महाराजांच्या संकल्पातून कार्यरत आहे, त्याचे महासचिव श्री सुभाष नाईक आपल्याला या कार्यक्रमाच्या संदर्भात माहिती देतील.
धन्यवाद चेतनजी. परत एकदा मी सर्व पत्रकारांचं स्वागत करतो. सर्वप्रथम सनातन संस्थेचे संस्थेसाठी मला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, अशासाठी की हा सोहळा घडवून आणणं म्हणजे खूपच कठीण कठीण काम आहे. धर्मश्री परमपूज्य गोविंदगिरी देव महाराज यांना प्रत्यक्ष त्यांचं दर्शन घेणं, त्यांना ऐकणं हा ईश्वरीय अनुभव आहे. महाराज आता चेतनजींनी सांगितल्याप्रमाणे Ayodhya श्री राम मंदिर उभारणीसाठी त्यांचं महत्वाचं योगदान आहे. ज्या तऱ्हेनं त्यांनी काम केलं, सुरुवात ते स्थापना होईपर्यंत ते काम अभूतपूर्व असंच आहे. तुम्हाला आठवत असेल की ज्या दिवशी जो स्थापना दिवस होता त्या दिवशी भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी उपवास केलेला आणि गोविंददेव गिरी महाराजांनी त्यांना तीर्थ पाजून त्यांनी तो उपवास सोडला. आमचं मोठं भाग्य आहे की ते राष्ट्रीय गीता परिवाराचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि मी इथला जनरल सेक्रेटरी आहे गोव्यातला. आमचं जे कार्य इथे गोव्यातलं कार्य सुरू झालं ते दोन हजार नऊ साली. सुरुवातीला असं म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही कुठे गाजावाजा केला नाही, कुठे गावगाव केला नाही, पण आम्ही जे प्रयत्न आहे गीता परिवारात भगवद्गीतेचा प्रसार आणि प्रचार करणे, संस्कारक्षम पिढी घडवणं आणि आध्यात्मिक जागृती करणं ही गोविंददेव गिरी महाराजांची कार्य आहे, ते आम्ही आमच्या परीनं पुढे नेतो. आम्ही सुरुवातीला हनुमान चालिसा पारायण महायज्ञ सुरू केले. दिवाडीहून, आपण त्याला देववाडी म्हणतो, दिवाडीहून आम्ही ते कार्याला सुरुवात केली. गणपती मंदिरात आम्ही ती सुरुवात केली. हनुमान जयंतीच्या दिवशी एकशे आठ वेळा हनुमान चालिसा पठण करणं हे सुरू झालं. आणि आता या घडीला या वर्षी आम्ही panaji, मडगाव, वास्को, डिचोली, पर्वरी इथल्या मंदिरात आम्ही ते सुरू केलं. याचा मागचा उद्देश हाच की हनुमान चालिसा हे एक बलवर्धक, आम्हाला बल देणारं एक स्तोत्र आहे. त्या माध्यमातून एक संस्कार पिढी घडवणं हे हा आमचा उद्देश आहे. त्याच्यानंतर आम्ही एक मोठं म्हणजे प्रज्ञा संवर्धन म्हणतो, ब्रेन डेव्हलपमेंट जो कार्यक्रम आहे तो खूप शाळासाठी दोन मोठे कार्यक्रम केले. एक परवरीचा जो परवरीची जी स्कूल्स आहे तिथं आणि सरकारी पातळीवर आम्ही ते सुरू केले. आणि माझ्या मते हा जो कार्यक्रम आहे चेतनजी, हा सरकारनं हा कार्यक्रम घेणं अत्यंत, म्हणजे मुलांचा I Q वाढवणं अत्यंत गरजेचं आहे ना. हा कार्यक्रम खूप त्यासाठी खूप उपयोगी आहे. मी परत एकदा सगळ्यांचं सगळ्यांना विनंती करतो की आध्यात्मिक वाढीसाठी, वृद्धीसाठी अध्यात्माचं काम खूप चांगल्या तऱ्हेनं चाललेलं आहे. sanatan sanstha खूप त्याच्यात खूप मोठं त्यांचं कार्य चाललेलं आहे. आम्ही कुठेतरी सुरुवात करतोय नुकतीच गीता परिवार तर्फे. आम्ही सनातन geeta parivar समजा एकत्र आलं. परवाच मी माझ्या एका सनातन बंधूशी बोलत होतो. आमचं ध्येय एकच आहे, संस्कार सम पिढी घडवणे, धर्माचं रक्षण करणे, धर्म रक्षणासाठी काम करणं. धर्म टिकला तर देश टिकेल आणि देश टिकला तर धर्म टिकेल. या दोन्ही गोष्टी समांतर जायला पाहिजे असं आमचंही गुरुजींचं मत आहे, आमचंही मत आहे. मी परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, हा अत्यंत महत्वाचा असा सोहळा आहे, जिथे चेतनजींनी सांगितल्याप्रमाणे गुरूंची जी वाणी आहे ती वाणी ऊर्जा निर्माण करणारी वाणी आहे. आणि गुरुजी ते बोलतात ते विज्ञानाचा दृष्टिकोन ठेवूनच प्रत्येक गोष्टीकडे ते बघतात. आमची पंचसूत्रे आहे गीता परिवाराची, भगवत भक्ती, भगवद्गीता, भारत माता, वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवूनच सगळ्या गोष्टीकडे बघणं, तो धर्म असू दे, अध्यात्म असू दे किंवा आणखी काही असू दे. आणि शिवाजी आणि विवेकानंद यांच्या शिकवणी लोकांपर्यंत पोहोचणे ही आमची पंचसूत्री आहे आणि त्यानुसार आम्ही पुढे चाललेलो आहे. मी विनंती करतो सगळ्या माझ्या पत्रकार बंधूशी की हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित राहून तुम्हाला जर आमंत्रण आहे या कार्यक्रमाचं, पण तत्पूर्वी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन, कारण हे राष्ट्रकार्य आहे, हे धर्मकार्य आहे आणि गोव्याला आपण देवभूमी म्हणतो, पण या शब्दाचा कुठेतरी हा शब्द मागे पडत चाललाय. तर sanatan sanstha, geeta parivar आणि महाराजांचे जे कार्य आहे त्या कार्यानंतर देवभूमी हा शब्द जो आहे, देवभूमी गोमंतक, हा प्रकर्षानं पुढे येईल. महाराज हा हा महाराजांचा हा पहिला जाहीर सोहळा आहे. यानंतर महाराज इथे आम्हा आम्ही विनंती करणार आहोत महाराजांना की आम्हाला शिवचरित्रावर महाराजांचं खूपच चांगलं व्याख्यान देतात ते ते व्याख्यान त्यासाठी त्या व्याख्यानासाठी आम्ही महाराजांशी आग्रह करणार आहोत. आणि परत एकदा सगळ्यांची सनातन संस्थेचे मी आभार परत एकदा ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी विनंती करतो पत्रकारांना तुम्हाला काय विचार असेल तर.
कार्यक्रमाचे स्थान आणि वेळ.
हो हो. कार्यक्रम हा सुकूर पंचायत इथे जो हॉल आहे, पंचायतीचा हॉल आहे सुकूर पंचायतीचा, परवरीमध्ये, होली फॅमिली हायस्कूलच्या जवळ, परवरी बार्देश.
अच्छा.
ते संध्याकाळी हा कार्यक्रम पाच वाजता सुरू होईल आणि अडीच तासांचा हा कार्यक्रम आहे, म्हणजे पाच ते साडेसात. शनिवारी आहे तीस नोव्हेंबर संध्याकाळी पाच वाजता, सुकूर पंचायत हॉल, परवरी.
मुख्यमंत्री श्रीपाद नाईक, रोहन खंवटे आणि कोण येणार आहे?
बाकी अनेक सर्वच मंत्र्यांना आणि आमदारांना आमंत्रण आहे.
सनातन संस्थेचे.
सनातन संस्थेच्या उत्तराधिकारी श्री सतशक्ती सौ बिंदा सिंगबाळ.
नंतर खासदार राज्यसभेचे सदानंद शेठ तानावडे हे सुद्धा कार्यक्रमस्थळी व्यासपीठावर असणार आहेत. किंवा सगळ्यांना कार्यक्रमाची पत्रिका पण उपलब्ध करूया कार्यक्रमाची.
सॉफ्ट कॉपी सगळ्यांना पाठवून देतो.
त्यांना फोटो काढून घ्यायचा आहे. महेश प्रभू, आपल्याकडे निमंत्रण पत्रिका आहे का?